मला जात ती.
झटत नाही तर इथं फळाच्या गाडीवर
ठरवलं की आपण ना काहीतरी बिझनेस टाकू.
जाऊ ना, नाही घ्यायचं आम्हाला. ही म्हातारी लय अवखीळ आहे.
अगं रेशमे, तुझ्याकडे बघून थांबलेत, पड इकडं.
या ना आंबे, आव रसाळ आंबे तर लय भारी. गणपती बाप्पा माझ्या बाप्पाची पैशाची पेटी.
मोरया. लय मस्त आहे सिरियल.
आत्या.
सोडित नाही मी नाटक हे पाहायची, लय भारी. शिवा शिवा.
अहो तुमच्यासोबत बोलत आहे एवढं काय त्या टीव्ही मध्ये गुंगून जावा मी म्हणते.
काय म्हणती?
मला काहीतरी तुम्हाला महत्वाचं सांगायचंय.
सांग ना.
हे बघा, घरामध्ये आता थोडं वातावरण बिनसलंय.
हा.
पैसे पाण्याची जरा टंचाई चालली.
हा.
तर किती आपण यांना सगळ्यांना त्रास द्यायचा. शेवटी आपण पण घरातल्या आता महिला आहेत म्हटल्यावर आपलं पण कर्तव्य काय फक्त त्यांना भाकरी करून घालायचं आणि तेवढंच आहे का, आणि त्यांचं डोकं खायचं तेवढंच आहे का? नाही ना. पटत आहे का तुम्हाला?
सांग. हा, सांग ना.
तर
अशा शहाणपणाच्या गोष्टी केल्या तर मला पटत रेशमी, सांग.
म्हणून मी असं ठरवलं की आपण ना काहीतरी बिझनेस टाकू. घरातलं काम आवरायचं आपण दोघींनी पटापटा आणि आपलं करायचं. माझ्या डोक्यात आयडिया आहे, आपण ना फ्रूटचा धंदा टाकू, फळांचा.
हा का?
हा, तर फळांच्या धंद्यामध्ये बघा पैसे पण आहेत आणि कसं लोकांना फ्रेश फ्रेश फळ फ्रूट खायला आपण देतो, मग त्यांची सेहत पण चांगली राहते. म्हणजे एका साईडनी चांगल्याचं पण काम आहे आणि दुसऱ्या साईडनी आपल्याला पैसे पण भेटत आहे ना.
हा. अगं तुझं डोकं बरंच फास्ट चालतं. बरं आहे ना मग रेशमी.
आता तेच म्हणते,
मग उद्याच जाऊ.
लगेच कुठं व्हायचंय,
2-3 दिवसांनी जाऊ.
भांडवल लागन. यांना काय करते, आज संध्याकाळी यांना सगळं हे सगळं कानावर टाकीते.
ऐक ना, मी तुला एक गोष्ट सांगते, राग नको मानू. सांगू का? तुझ्या आईला फोन कर की भांडवलाला थोडं पैसे दे म्हणून.
चालतंय, घेते मी पप्पांकडून काहीतरी थोडेफार.
थोडेफार नाही, धंद्याचं मिटूस तर आपला धंदा एकदा ना चालू झाला की आपण देऊ थोडे थोडे. हा.
चालन, मी त्यांना बोलते, ते काय नाही नाही म्हणायचे. आणि आपण काय करू, मी यांच्या कानावर संध्याकाळी टाकते सगळं आणि 2 दिवसात ना नियोजन लावू आणि आपण ना पटकेशीन धंदा चालू करू आणि मस्त पैकी बघा आपल्याकडे पैसे येते.
हा. विचार करू आपण 2-3 दिवसांनी.
विचार नाही, डायरेक्ट आता चालूच करायचं.
पण तुझ्या आईला फोन करायचं विसरू नको.
करीते आत्या, त्यांच्याकडून घेते मी. तुमची साथ आहे का मला ते सांगा.
आणि मग
मग आता दोन आपण डेंजर लेडीज सोबत आहे म्हणलं आपला धंदा तर फत्ते.
उई. हा.
हा, मग
बाय पण द्यावा, अरे देवा
बाई पण भारी द्यावा. आ आपण काय कोणापेक्षा कमी आहेत का?
कमी आहे का?
तेच म्हणलं,
असं पाहिजे मेहनतीने बायानी पण नवऱ्यांच्या पाठीशी राहून उभा राहून.
पाठी राहून बरोबर आपण लढलं पाहिजे, हाताला हात लागन.
हो. हा, पायावर पाय देऊन चाललं पाहिजे.
हा तेच ना आत्या, तेच म्हणते मी.
तेच. हा
म्हणजे टेन्शन जाईन हो, भारी चालन आपलं पण जरा.
हा, दोन पैसे घरात कसे यायचे ते बघावा, जायचे नाही बघावा. हे लाव ते कर, हे कर, ते नको करू.
बरं आता काढलं का माझं परत?
नाही पण ते सांगते. हा तिथं किती खर्च करतीस तू, खरेने सांग. मी बाजाराला पैसे दिल्यावर किती मारितीस?
संध्याकाळी यांच्यासोबत बोलत आहे. हा झालं बाई एकदाचा स्वयंपाक, थोडंच राहिलंय.
अगं धंदा टाकायचा आणि धंदा टाकायचा आणि ह्यो असतो का तीन दुपारा आणि तिसरा पारा धंद्याला?
आता का म्हणून आलं त्या सकाळ सकाळ?
अगं मग सकाळ सकाळ पटकिनी उठून करायचं होतं ना, कवा जायचं माल आणायला, कवा टाकायचं?
माल आणलाय त्यांनी आणि टाकलाय, पण दुकानाचा सेटअप लागून ठेवलाय, फक्त घरातलं काम आवरत आहे.
मग ह्या टायमाला तिथं पाहिजे ना मदतीला.
अहो आत्या आता ते करू राहिलेत ना, एवढे थोडं आता आवरावं लागत. शेवटी घरचं काम काय कमी असतं, थोडं तरी करू द्या का नाही?
तुझं तसंच असतंय, टाक पाणी आणि कर कालच्या वाणी. पटकिनी आपलं उठायचं, भांडेन तेन करीत बसली आता स्वयंपाकन ती.
झालं झालं, नका ना काळजी करू. अहो मला एक सांगा, आता आपला पहिला दिवस आहे आज बिझनेसचा, कसा आपण हसायला पाहिजे बघा. तुम्हाला एक सांगते, तुम्ही शिकवलं की नाही, जर हसून कोणतं काम केलं ना तर ते फत्ते होतं. होतं का नाही?
हा मग जय गणेशाय नमा.
जय गणेशाय नमः. मग हसून खेळून हा क्या नगरमध्ये नाव झालं पाहिजे.
हा
काय सासू सुना आहेत आणि काय मग मस्त धंदा चाली त्यात.
हा
हा आपला असा फ्रूटचा बिझनेस आहे ना, असा असा व्हायरल व्हायला पाहिजे.
मग आपण दोघी
कुठं आपण तुम्ही पण ना तर मग तसं ना एकदम भारी भारी मस्त करू आणि आपलं मस्त पैसे कमवू.
नाद नाही करायचा. आणि ऐक रेशमी, मी जे सांगन ते ऐकलं पाहिजे, त्याला बरकत असती.
बर तुमचं जे तुम्ही जे सांगाल तेच खरं. चला आता
तसं नाही की ते नाही की रॉय नाही तर टॉय, तसं नाही की मी अशी म्हणले की रॉय टॉय असं नाही, टोला द्यायचा तसं नाही. चल पिशवी घ्या हातात, पाया पड द्यावा.
चला. हा बर चला लवकर. चला बाई आत्या, मी आज लय खुश आहे तुम्हाला सांगते, माझ्याकडे तर शब्दच नाही सांग.
आणि बावड्या कुठे गेला बाय?
अहो त्यांचा फोन आला होता, ते गेले जॉबवर.
हा
बाई आत्या नाही, ते पोरग बसवलं होतं ना, ते काय बसले पलीकडच्या कोपऱ्यात ते.
आणि असं मोकर सोडून गेलता काय? अगं बाय बरं झालं बाय.
आत्या आपली दुकान झाली बघा ना, कसली भारी तयार 2 दिवसात. अयो, हे बघा ते स्कॅनर आपण दुसऱ्याला मारतो, आता हे आपल्याला लोक मारणार, त्याच्यावर पैसे मारणार.
काय आहे?
सगळी तयारी करून ठेवली, बघितलं ना? माझ्या मम्मीने पैसे पाठवले, आपला धंदा तयार झाला बघा.
अहो
इकडे पूजा करू द्यावा. चला माचीस घ्या, हे पकडा, अगरबत्ती हातात पकडा, मी हे करते.
ते अगरबत्ती लाव, अगरबत्ती.
पहिला दिवस म्हणल्यावरती यांनी किती तयारी केली बघा ना, 2 दिवसात एवढा मोठा सेटअप लावलाय
हा धर. आता ते हे व्हायचं नाही ग, खाली बसते का? दोन घे काड्या जोडीनी.
बघा. पेटला की नाही?
गणपती बाप्पा
मोरया.
मस्त आमचा धंदा चालू दे, भारी भारी गिराईक येऊ दे.
हळूच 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 खोस.
हा, आणि माझ्या सासूला जरा बुद्धी दे गणपती बाप्पा.
काय म्हणले?
माझ्या सासूत लय बुद्धी आहे म्हणलं. गिराईक आलंय चला. <laughs> लय भारी वाटत आहे, भारी लागत आहे.
मग असंच सगळं तोंडी लावायचं, एक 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 एक. तोंडाला काय आळा आहे व्हय? आळा ना टाळा.
खाऊन बघितलं, आपलं दुकान आहे ना आत्या. मग
हा, 4-5 आंबे खायचे, 2-4 नारळ प्यायचे, पपाया खायच्या, डाळिंब खायचं, 2-2 किलो हाणायचं.
यांच्या सोबत आज अख्खा दिवस राहीन की नाही मला असं पडलंय आज.
हा, आणि मी याला पाहिली न करते वायली, हे असंच वायली करतात.
तुम्हाला एवढं आरडता का म्हणून?
तुला काय सांगितलं?
इथं आपण
धंद्यावर किरकिर करायची नाही.
मग तुम्ही करू नका, खाऊ द्या माणसाला, थोडं थोडंच खाल्लंय, एवढं काय नाही आता हात लावायचे.
बकरीवणी मडा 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 थोबाड चालवायचं.
हो आत्या गिराईक आलं, आत्या गिराईक आलं. काय काय पाहिजे? केळी आहे आत्या.
थांब जरा, थांब, मी देते. उतावळे की गुडघ्याला बाशीन, थांब जरा.
अहो तुम्ही का म्हणून उतावळे होता? मी पहिलं गिराईक आहे ना, मला देऊ द्या ना.
हा हो माग.
मग काय नाही हो माग, ओ द्या मी देते, द्या इकडं. आता मोजा हो एक, मी एवढं मोजा. अजून काय पाहिजे? या ना आंबे, आव रसाळ आंबे तर लय भारी. नुसतंच हात आले ते मुकच दिसत ते. आंबे खाऊन घ्या.
गिरायक सगळं तसं बोलत आहेत का?
गपचूप म्हणलं तुम्ही तर सगळ्या दुनियात बाबाटा करता ना. आणा ना इकडं, मला देऊ द्या ना. दुकान मी मांडलंय, पण प्लॅन कोणाचा होता? माझा होता का नाही? म्हणजे आत्या दुकानाला पैसे कोण दिले? माझ्या आईने दिले का नाही?
हम्म.
मग धंद्याचा प्लॅन कोणाचा होता? माझा होता. आणि गिराईक कोण देणार? मीच देणार ना.
हा, पोरग कोणाचं आहे?
दुकानात हा पोरगा कोणाचं आहे?
पोरग कोणाचं आहे?
म्हणजे माया
तुला म्हणलं धंद्यावर थोबाड चालू नको, इकडं पिशवी.
मम्मीनी पैसे दिलेत, मी मी गिराईक देणार. ओ द्या ओ दादा टाका. मी सासू जरा येडी आहे, तुम्ही नका हे करू, मनावर ना घेऊ. किती देऊ? 1 किलो टाका, अजून एक दोन द्या. बघितलं का कसं गिराईक देते मी? याला म्हणते गिराईक देणं. ओ द्या 100 रुपये द्या, आणि याचे 40, 150 द्या. एक जास्त दिलं, एक जास्त द्याय, एक जास्त द्यायचं, मापात पाप नाही करायचं आत्या.
असं कोणी दिलत? असं कोणी दिलत माप? अगं तुझ्या काय पैसे दिले काय मळ्यातलं आणलंय वे? असं देतात हो बाजूला.
आता कमी कर.
हे बघितलं का? तरी टेकलंय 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 टेकलंय.
अहो आत्या असं नसतं मारायचं पाप, थोडं थोडं द्या ना जास्त.
पाप नाही, मळ्यातून आण मग पुण्य कर. एवढ्याला द्यायचं, तू तर पुढंच हाणशील.
येणार आहे गिराईक, ते परत येईन होय आता. द्या पैसे माझ्याकडे द्या.
बाई पैसे
इकडं अगं माझ्याकडे ठेवते ना.
कशाला? माझ्याकडे ठेवा आत्या, तुमच्याकडून हरवते ना.
कशाला हरवते का? मी काय अशी लहान लेकरू आहे काय तेव्हा चालत चालले? इकडे पैसे.
आत्या पहिली कमाई आहे, जा तिकडं, मी माझ्याकडे ठेवू द्या.
तू इकडे ते पैसे.
नाही नाही, मी नाही इकडं.
तुला सांगितलेलं ऐकाय नाही येत का? आण लवकर इकडं.
मारला का म्हणून?
ते पैसे आण इकडं.
नाही मला सांगू, दोघीकडे नको, पेटीत ठेवते, पेटीत ठेवते.
तू इथून घरी जा आणि स्वयंपाक पाणी कर.
गिऱ्हाईक देऊ द्या. धरा दादा धरा.
चोंबडापणा नको करू पुढं.
तोंडात चालवा निसत्या. त्यांना केळी द्यायची, केळीचे पैसे घेतले तर केळी तिकडे दुकानात लाविता काय?
मग अशी तर ही आहे देणारी, सोड.
धरा दादा धरा. आत्या हे नारळ ठेवू का इकडं?
ठेव तिथं.
अयो, आत्या, आत्या एवढे गिऱ्हाईक आले बघा ना.
घाबरू नको, घाबरू नको, थांब.
काय पाहिजे?
ते 150 रुपये किलो आहेत हे.
केळं कसे आहेत केळं? हा.
सेब 200 रुपये किलो आहेत.
आंबे कसे आहेत आंबे?
आत्या मला तर काही सुधरा नाही आता, एवढे सारे गिऱ्हाईक.
आंबे 100 रुपये किलो आहेत.
नारळ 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 कसे?
40 रुपयाला.
40 रुपयाला एक.
ते 40 रुपयाचे पावशेर आहेत.
ओ हे कसं आहे मावशी?
ते 200 रुपये किलो आहेत.
200 रुपये.
20 रुपयात नाही.
बोंबला ते कशाला?
लय महाग झालं रे.
एवढे गिऱ्हाईक कसे हँडल करायचे आता?
ओ हे संत्रा कसा आहे? संत्रा
ते बघितलं का आता?
संत्रा ते 150 रुपये किलो आहेत.
संत्रा कसा आहे? लय महाग झाला हो.
हा किती? 1 किलो घेतलं तर 30 रुपये देईन.
का?
हो पण सांग ना, बघ ना तिकडं, विचार ना.
आत्या मी लय घाबरले, मला तर काही सुधरा नाही, कसं काय करायचं?
आंबे सांगा की आंबे.
आंबे 100 रुपये किलो आहेत.
अहो हिशोबाने लावा की जरा हिशोबाने.
किती? 3 किलो घ्यायचे का 2 किलो?
2 किलो 2 किलो घ्यायचे हो.
1.5 किलो घेतले तर 20 रुपये कमी करीन, 90 रुपयाने देईन.
लय झाले ना हो, लय झाले ते.
मग 50 ला घेतो का?
50 ला द्या की मावशी, द्या की 50 ला.
हा
50 ला किलो द्या की राव.
अहो आत्या भांडणं कमून करीत आहे?
झाड नाही माझ्या इथं.
अहो गरीब माणसं आहे आम्ही बी.
अहो तुम्ही गपचूप घेऊन टाका, माझ्या सासूबाईची नादी नका लागू, तुम्हाला सगळ्यांना हानी त्या.
हा
हा आता काय आबाळाला भोग पाडितो का?
पैसे नाही.
एवढा पडतोय काय वाहून जायची का?
ओ जाऊन द्या मावशी, ओ जाऊन द्या मावशी, जाऊन द्या. हे सांगा मावशी, जाऊन द्या, भावाचं सांगा मावशी.
पाऊस नाही, पाऊस नाही. आ घ्यायला आला मोठ्या गाडीत. आ अरे गरीब खातेत घेऊन मोठी गाडी दाखवा आला का मला?
बरं जाऊन द्या, 10 वरून घ्या मावशी, 10 वरून घ्या, जाऊन द्या.
गप बसा ना आत्या.
आ 30 रुपये सुट्टे घेऊ नको ना.
अ मावशी शेप कसे शेप? हा ते
शेप शेप म्हणजे काय?
मस्करी करता काय?
सफरचंद मस्कर नाही हो.
मस्करी करता?
अहो ते हिंदी मध्ये म्हणून राहिले, शेप म्हणजे सफरचंद.
तुला बघून अगं रेशमे तुझ्याकडे बघून थांबलेत. पडपड इकडं.
अहो माझ्यामुळं मग इथं लपून बसते मी, मग तिकडं.
जाऊ ना, नाही घ्यायचं आम्हाला.
काय घ्यायचे?
ही म्हातारी लय अवखीळ आहे, ही म्हातारी. चला नाही घ्यायचं आम्हाला, जाऊ दे.
हा का? निघ इथून. आले थोबाड घेऊन. निघा निघा, पुढं बघा.
घेना ना दे ना, थोबाड घेऊन आले.
आत्या, अहो एवढे सारे गिराईक होते, तुम्ही काय केलं? हा फटकळ तोंडाने सगळं लावलं ना उडून.
जाऊ दे ना, त्या ही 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 करीत होते ना.
अहो धंद्यावर असं हसून खेळून राहायचं असतं, मग आता घेतलं नसतं होय सगळं.
तू झिपरे सोडून ये ना गळ्यात.
काय अशा सोडल्यात, काय मोकळ्या सोडल्यात काय?
येणी घाला कपड्याला कुकू लावा.
अहो काय तुमचं मन आहे काय आता ह्याच्यात काय माझी चुकी आहे वय? काय तुम्ही बोलता बाई बाई बाई.
रेशमे, आता मला भूक लागली, मी जेवायला जाते. मी जेवून आल्यावर मग तुझा पण सफरचंद घे, फोड काडक्यानी आंबा घे, काडकिनी खा, केळ घे, ते घे, खाऊ बिऊ नको.
हा बर. नाही खात. मोजून ठेवले तर काय?
मोजून ठेवलेत मी.
मी कशाला खाऊ, मी फक्त गिऱ्हाईक देणार आहे. तुम्ही जा जेवण करून या निवांत. ला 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 ला.
केळ खाऊ.
केळी? मला वाटलं माझी सासू झाली, घाबरले ना मी. हा दे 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 दे. किती रुपये देऊ? 10 रुपये. तुला एक जास्त देते, चल माझ्याकडून. नवीन आहे बर का, रोज यायचं, रोज यायचं गाडीवर. धर, थांब. अरे पडले पडले रे पडले, धर थांब, धर 10 रुपये परत ये परत.
Okay
okay, bye bye. सगळ्यांचं जीवन किती वेगळं असतं ना खरं, तरी तो हसून खेळून जगतो मस्त पैकी. सगळ्यांनी असंच हसून खेळून जगायला पाहिजे. त्याला त्याच्या गोष्टीचं काहीच वाटत नाही खरंच. अशा माणसांचं लय कौतुक केलं पाहिजे. आता यायच्या आधी लय आवडत मला हे लाल लाल मस्त पैकी, चांगलं मोठं घेते. बया काय लाल जरी दे निसत दुकान टाकले, पण माझीच मज्जा झाली माझीच. अय्यो
गुपरी मांजर नाही वे, काय धंदा करशील ग? हा एवढं ते 50-50 रुपयाचे एकदा खाते का थोबाड तोंडाचे?
नुसतं बका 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 खात राहती. गेल हो बाजूला, गिरायक आलंय बघतय.
नाही आत्या, मला माहितच नाही की तुम्ही येता एवढा लवकर. आत्या मला भूक लागली होती.
गिळायला जा म्हणलं तर नको म्हणली होती.
माझी काय चुकी आहे त्याच्यात? मला काय भूक नाही लागणार का?
भूक नाही लागले, ही गिळायला लागली ना गटा गटा.
तुम्ही खाणार का वरच थोडं?
गिळ हो बाजूला. हे सगळं खाऊ खाऊ सगळं ठेवायला लागले अर्ध अर्ध. असा धंदा होत असतोय, बाजूला. आणि मी धंदा करते आणि मी हे करते.
मी करीतच होते, मी गिराईक पण दिलं, केळी दिली.
असं खाऊन करतात का? ते केवढेच होत
असं 10-20 रुपयाचं.
तुझ्या ठेवलं नानानी 10 रुपयाचं, ते 50 रुपयाचं आहे ते.
मग आपण पप्पांनी पैसे दिले त्याच्यामध्ये धंदा टाकायला बरं का, बोलायचं नाही नुसतं.
उद्या फेकीन तू आबडावर जा तिकडं. धंद्याला दिले, धंद्याला दिले.
उद्या फेकीन. हा द्या आता, द्या द्या आता द्या ना.
तू घरी हो, घरी हो.
मी कशाला घरी होईन? आपल्या दोघींच आहे, मग दोघीं तुम्ही घरी जा, मी इथं सांभाळते सगळं.
असं गिळायला थांबते की तर?
मी एका खाल्ल्यावरून एवढे भांडणं करीत असतात का?
मग ह्यासाठी मी शिव्या देत असते चांगल्या खरपूस.
मी नाही ऐकून घेत. माझ्या मम्मीनी पैसे दिले तर माझ्या पप्पानी अर्ध त्याच्यात सगळं काम केलंय. मी कशाला ऐकून घेईन?
ते टप्प टप्प ना घरी गेल्यावर देते पैसे. हो तिकडं.
आत्या ढकलायचं काम करू नका रोडवर.
इथं गिळू नको, धंद्यावाले माणसं आहेत, गिरायक येते, गिळू नको. पचक पचक हो तिकडं.
घरी जाऊन काही नाही तर थांबन मी. हे बघा ना, ते अजून एक गिराईक आले, जरा तोंड पुसा. माझं पुशीत आहे
माझं पुशी ते तोंड मी. हो तिकडं, हात नाही लावू द्यायचे तू.
आत्या, मी इकडेच लावते सगळं वर.
अगं पडते ते पडते ना, हलवू नको त्याला, पडते.
हा माहितीये ते गिराईक
अहो डाळिंब कशी दिली?
150 रुपये किलो आहेत.
काय काय कमी करा ना, कमी.
माप जास्त असत आणि भाव कमी, 150, दुसरीकडे 200 आहेत. बारीक बारीक आहे ते.
अहो 20 रुपये कमी करा, 20 रुपये कमी करा.
हा माप कमी घेतान का?
कसं घेईन कमी?
हा
त्या गिराईक व्यवस्थित
बरं 1.5 किलो करा.
तुला सांगू मला, ते पाडू ना खाली, फुटलं तर तो डोकं फुडीन.
बरं 1.5 किलो द्या.
हे लाव का ते लाव का, लावलेलं कशाला उच किती
ते खाली पडलं होतं.
असे कुणी लावले होते?
अगं बाई मला दे पहिलं.
ते गल्ला बंद कर.
मोजू राहिले किती झाले तर.
हा हा हा, तुझ्या ह्याने नानानी मोजले होते. ठेव त्या गल्ल्यात.
तुम्ही तिकडे लक्ष द्या तिकडे.
तू रेशमे बाजूला उभं बाजूला
काय बाई पैशाकडे माझ्या पप्पाने दिले तर मला तर बघू सुद्धा द्याय ना.
हो बाजूले. तुझ्या पप्पाचा काढीते आणि तुझा काढीते नंतर.
अगं तुमचे भांडण नंतर मला द्या.
बाय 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 बाय, हाय का? अगं माप तरी नीट दे बाई.
आता मी बसू का?
नको बसू तू, पण माप दे नीट 1.5
मग
आत्या तुम्ही बसल्यावर ते तुटायचं
किलो.
1.5 किलो कसं आहे आता, कसं देऊया?
सगळं.
दिसत नाही का?
नाही ना, नाही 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 नाही, हे चुकीचं माप आहे.
चष्मा लावून यायचं होतं.
हे बघ तू नीट माप आहे, याच्यात टाक, हे बघ मग आता नीट होईल. हे चुकीचं माप दिलं तू.
हा का?
हम्म.
कुठून आली ग बाई तू?
अगं मी नगरून आले.
नगरून आली. मग जा ना तिथं बघ ना माप कसं आहे.
हा अगं नाही नाही, नगरून आले बाई मी.
एवढं माप द्यायला फुकट नाही आलेलं. माग सरक, माग सरक, सरक माग.
नाही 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 नाही, तू हा, सांग बाई, तू सासूला समजून सांग जरा.
एक टाका ना.
हा माग कर, हात हात माग कर.
जरा जरा मी इकडे करते, तू टाक पटकन, तू इकडे होय.
हा
हो आत्या टाका ना, जाऊ द्या ना.
हा हा हा, टाक टाक, अगं टाक बाई.
मी जाऊ का घरी? जाऊ का मी?
नाही नाही, तुमच्या हिशोबाने चालू द्या.
एवढं भेटायचं नाही, माप कमी घेऊ नको.
नाही नाही, तू टाक. नाही नाही, हे बघ हे बघ, एक
हे माप बघ तुला. सोड सोड, हात नको लाव, हात नको लाव, हात नको लाव, थांब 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 थांब, हात नको लाव.
नको नको, थांब थांब थांब, तू मला खराब देशील, थांब.
खराब नाही, खराब नाही, खराब नाही.
अगं तू देशील देशील देशील, थांब ना, मला बघू दे.
ऐक तू
हो आत्या, माझ्या पप्पांनी पैसे दिलेत ना.
असं कर, हे सगळं टेम्पूत भर आणि भोंगा लाव. माझ्या पप्पानी दिले.
पप्पाने नाही.
हो माग थोबड चालू होती.
अगं असं असं नाही बोलावं सुनाला. किती चांगली, किती चांगली सून दिली तुला देवानी, तू अशी बोलती तिला.
असंच आहे आमच्या घरात, आमच्या घरात असं नाहीये.
अगं नको नको
हा ऐक ऐक ऐक,
लय अवघड आहे, लय
ग,
तू काय सांगू
अवघड आहे बाई.
अशी नको बोल, अशी नको नको, तू जाई.
मुगायला आणि चल दोघी जाऊ हाणायला. हा सांगू नको मला, सुनाचं मला सांगू नको.
अगं किती लेकरू चांगले ग, अगं लेकरू लक्ष दे. अगं पण तिच्या बापाने पैसे दिलेत ना, तू का अशी करती?
मग धंदा
हा नाही
सरक मागव का?
टाकलाय मी.
नाही, आता तिच्या बापाने पैसे दिले, उभा राहिली.
हा हा, तुझं तुझं काय नातं आहे का?
तू एक सून गेली खड्ड्यात, तू का मला बोलली? हा
तू काय ना खूप जाय लागली तिथं.
अगं नाक खुपसाची गरज नाही.
वाळलीन वाळलीन वाळलीन, आणून भाकर घाल ना तिला टोपलं भरून.
अगं वाळली त्याला वाळलीच म्हणे ना. तू अशी तिच्यावर बोलू नको, मी नगरची आणि त्या चाळीतली, हे लक्षात ठेव.
हा हा, नगर असली तर कसन खाऊ, कसन खाऊ.
चटणी बरोबर खाय.
हा
त्या जाऊ द्या ना आत्या, सोडा ना
तू नगरची आहे तर मी कुठली आहे?
ग माप कमी दिलंस.
माग
त्या. अरे बापरे, या आत्या ना आज मारच खात असतात त्या बायाचा. ती बाया लई डेंजर दिसू राहिली. मायावर दोन चार लाता घालन, त्याच्या आधी माझ्या पप्पाचे पैसे घेऊन पळत आहे.
हा काय हा मग झटत नाही तर हा इथं फळाच्या गाडीवर तिकडं काय?
मला झटती, मला झटती. हो माग, हो माग, हो तिकडं.
हा
अगं ते पैशाचा डबा घेऊन पळाले ते रेशमे.
बरं असंच पाहिजे तुला.
माझ्या पप्पाची पैशाची पेटी.
रेशमे पेटी दे इकडे पैशाची.